सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दिवंगत shivsena प्रमुख हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या निमित्तानं देवळाली गाव येथे shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन त्याचबरोबर मोफत आरोग्य शिबिराचे उद्घाटन संपन्न झालेले आहे. खासदार राजाभाऊ वाजे, shivsena नेते दत्ता गायकवाड, माजी आमदार वसंत गीते, shivsena उपनेते सुनील बागुल, माजी आमदार योगेश घोलप यांच्या हस्ते हा उद्घाटन सोहळा संपन्न झालेला आहे. दरम्यान योगेश गाडेकर यांनी या कार्यक्रमाचे खास आयोजन केलेले आहे. दरम्यान यावेळी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले खासदार राजाभाऊ वाजे, माजी आमदार वसंत गीते, सुनील बागुल, दत्ता गायकवाड, योगेश गाडेकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे.
बाळासाहेब ठाकरे यांची जयंती मोठ्या उत्साहाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरी होते आणि या सगळ्या संस्कृतीचं जतन आणि सगळी संघटना बांधली गेली त्या जिल्ह्यामध्ये, या देवळाली गावातून बांधली गेली. आदरणीय केशवराव थोरात, अण्णा कर्डिले, राजाभाऊ गोडसे, राजाभाऊ कदम यांचीच ही परंपरा आदरणीय सत्यभामाताई गाडेकर असोत, बाकीचे सगळे शिवसैनिक असोत, भैया मनियारा असोत, योगेश गाडेकर असोत, ह्या सर्वांनी दत्तानानांच्या नेतृत्वाखाली, सुनील भाऊंच्या नेतृत्वाखाली, आता आदरणीय राजाभाऊंच्या नेतृत्वाखाली शहरामध्ये पूर्णपणे रुजवलेली आहे. लोकसभेच्या निवडणुकीनंतर सुद्धा खूप मोठा जनाधार जो नाशिक रोडमध्ये आम्हाला मिळाला, नाशिक जिल्ह्यात मिळाला, त्याचं हे फलित आहे की या सगळ्या ठिकाणी संपर्क कार्यालय.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या 99व्या जयंतीनिमित्त आज नाशिक रोड देवळाली शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी सर्व रोगनिदान शिबिर आयोजित केलेले आहे. त्याचा लाभ सर्वसामान्य नागरिक घेत आहेत आणि आपल्या सर्वांचे मित्र स्नेही आदरणीय योगेश भाऊ गाडेकर यांनी एक शिवसेनेच्या शाखेचं उद्घाटन नाही म्हणता येणार, पुनर्जीवन केलेलं आहे. कारण स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी याच ठिकाणी या पाराला भेट दिलेली आहे. तेव्हाची शिवसेनेची शाखा आहे. फक्त आज आदरणीय योगेश भाऊंनी त्याचं पुनर्जीवन केलेलं आहे आणि त्याचं नव्याने उद्घाटन सर्व पदाधिकारी आणि जिल्हा प्रमुख, शहर प्रमुख आणि सर्व.
शिवसेनेच्या प्रथेप्रमाणे जिथं शाखा तिथं कार्यालय या युक्तीप्रमाणे आमचे नगरसेवक योगेश गाडेकर यांनी आज shivsena कार्यालयाचं भव्य दिव्य असं एक मोठं कार्यालय उभं केलेलं आहे आणि त्या कार्यालयाचं उद्घाटन खासदार वाजे साहेबांच्या हस्ते झालेलं आहे. या कार्यालयाच्या माध्यमातून शिवसैनिक असतील, जनता असेल, लोकांचे जे प्रश्न असतील त्या कार्यालयाच्या माध्यमातून इथं सोडवल्या जातात. आणि माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी जी प्रथा सुरू केली त्या प्रथेप्रमाणे योगेश गाडेकरांनी हा जो उपक्रम राबवला तो अतिशय चांगला आहे.
ठिकाणी संपूर्ण देशामध्ये हिंदुहृदय सम्राट माननीय shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी होत आहे. आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये 1968 साली आदरणीय shivsena प्रमुख आले आणि त्यांनी पहिली शाखा ही देवळाली गाव पार या ठिकाणी केली होती. तेव्हापासून खऱ्या अर्थानं देवळाली गाव आणि हा परिसर शिवसेनेचा बालेकिल्ला झालेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी आज योगेश गाडेकर, नाशिक रोडचे सर्व पदाधिकारी, विभाग प्रमुख यांच्या वतीनं सर्व रोग निदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. हे शिबिर घेण्यामागचा उद्देश एवढाच आहे की हिंदू हृदय सम्राट
वंदनीय हिंदुहृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आज नाशिक रोड जेल रोड परिसरातील आमच्या सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणे या ठिकाणी सर्व रोग निदान आरोग्य शिबिर तपासणी चाचणी या ठिकाणी आयोजन केलं. त्या प्रसंगी सर्व नागरिकांचा या शिबिराला मोठा सहभाग लाभला. आजच्या या शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी शिवसेनेचे उपनेते सुनीलभाऊ बागुल, माननीय खासदार राजाभाऊ वाजे, सहसंपर्क प्रमुख दत्तानाना गायकवाड, उपजिल्हा प्रमुख DG Suryavanshi, Vasantbhau गीते, तसेच बाळासाहेबजी पाठक, सन्माननीय सर्व नगरसेवक केशवतात्या पोरजे, आमचे माजी आमदार योगेश बापू घोलप तसेच सुनीता कोठुळे, नाशिक रोडचे सर्व आजी माजी नगरसेवक पदाधिकारी यांच्या सर्व उपस्थितीमध्ये शिबिरात.
या आरोग्य तपासणी शिबिरात कर्करोग निदान, रक्त चाचणी, अस्थिरोग, हृदयरोग, दंत तपासणी, कान नाक घसा तपासणी, नेत्र तपासणी, त्वचारोग, मधुमेह आदी विकारांची तपासणी करण्यात आलेली आहे. तसेच यावेळी रक्तदान शिबिर देखील संपन्न झाले आहे. पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी तसेच या मोफत आरोग्य तपासणी शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी केशव पोरजे, सुनीता कोठुळे, प्रशांत दिवे, सीमा ताजने, भैया मनियार, स्वप्नील आवटे आदींसह shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सर्व पदाधिकारी यांची खास उपस्थिती होती. Sunny Kale, Nashik news, Nashik road.